काही वाटत नाही मला. माझ्या नवऱ्यावर नुसते आरोप करताय तुम्ही, दरवेळेस ऐकते मी.
म्हणजे आम्ही तुझ्या नवरा आरोप घेतोय, म्हणजे मीच आरोप घेते म्हणायचं, असं म्हणायचं का तुला?
हा मग मग काय तर.
तुला लय त्वरेने बोलता येतं का नुसतं? जीव काय म्हणतात ना, ईदभर जीव आणि हातभर बोलणं तुझं.
मग काय मी काय आता बोलायचं पण नाही का?
हा बोलायचं ना, तुला बोलण्याशिवाय येतच काय नाही तरी दुसरं.
बोलायचं नाही का आता मी? काही कामं सांगतेत मला. माझं एवढं एवढं जीव जीव दमतो. एवढं मोठं किटल्या लग्नाच्या आधी तर लई झुटे आश्वासन देत होते, काही काम नाही करावं लागणार, काही नाही. आणि आता एवढं मोठं काम करायला लावतेत मला, दमू दमू घेतेत नुसतं. एवढं काम करावं होय माणसाने.
पाणी पाणी बी नाही बॅलर मध्ये, बॅलर बी भरलं नाही तू एक गाज. मोटर चालू केली सकाळी.
पाणीच नाही भरलं पण.
बरं जाऊ दे, चल गोदडे धुवू मग तिकडे जाऊन धुवड्याला.
गोधडे?
हा
मी नाही धुत गोधडे बिदडे.
गोदडे बिदडे नाही धुवत तू?
हा हा माझं आधीच डोकं ते दुखतं, एवढं किटल्या ते धुतल्यात, एवढंच लय झालंय माझ्या हाताने.
अयो मग आता गोदडे कोण धुवायचं? पांघरायचं सगळ्याला लागत.
तुम्हाला धुवू वाटलं तर धुवा, नाही तर राहू द्या तसेच. मी काय काही करू लागणार नाहीये. माझं एकतर डोकं दुखतंय, मी झोपणार आहे आता थोडंसं.
काय कमाल आहे. झोपणार तू घरात?
हा.
तू एक काम कर, तुला गोदडे धुवायला नाही येत, तू गोदडे धुवा लागायला येणार नाही मला.
हम्म हम्म हम्म.
हे काम कर, घरातलं आवर, मांडीची सगळी भांडी काढायची, खुर्ची उभा राहून भांडी सगळी खाली घ्यायची, नाही तर मी खाली घेऊन देते. आणि
आतापर्यंत आवरलंय ना मी काम. आता मी काय नाही काम करणार, माझं लय डोकं दुखतंय.
काय आवरलंय तू कामाचं?
मी आहे ना आता झोपते थोडंसं.
मी तुला भांडी काढून देते खाली सगळी, तू भांडी घासायची सगळी.
हो हो, आता मी काहीच करणार नाहीये. मी आता फक्त आराम करते.
आराम करते आणि मी फक्त काम करते असं म्हणायचंय का तुला?
हा हा तुम तुम्हाला करायचं तर करा, नाही तर मी नाही करणार अजिबात काही.
म्हणजे तू डायरेक्ट हातपाय झटकून बाजूला होय ना का?
मग आता इतक्या वेळ तर केलंय ना, माझ्याच्याने होतंय का एवढं सगळं? माझं एवढं एवढंसं जीवन, तुम्ही किती काम करायला लावताय?
हा मी हा खरं आहे बाई तुझं तरी. काय म्हणायचं तुला?
हा मग.
मी आहे आपली कामाला आणि तू आहे आपली आराम करायला.
हा.
सासऱ्याने सून आणली एवढी एवढीशी आणि मला ठेवलंय आपलं घरातली कामं करायला. आता धु म्हणा गोदाडा एकटीच. चला आपलं घ्या बादल्या बिदल्या, चला.
आताच गोळी खाल्ली, आता डोकं दुखतंय माझं, थोडंसं झोपते आता. एवढं एवढंसं जीव माझा, किती काम करायला लावतेत मला. एक तर सकाळपासून इतकं काम केलंय आणि आता पण.
त्या कोक्याना सगळ्या दुनिया खाल्ले भाऊ. उली उली कुठं मोडं कुठं मोडं उतरू राहिले आणि काय नाही झालं.
राम राम.
राम राम. कोण आहे का सखाराम? काय काय गडबड आहे?
अहो आबा, हे कोळपायचं झालं तेव्हा म्हणलं तुमचं कोळपा आणून द्यावा.
हां हां बर.
तेव्हा म्हणलं यांना अर्जंट गरज आहे, तेव्हा मी घेऊन चला म्हणलं.
हां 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 उरकला तो उरकला.
हा उरकलं ते मिरच्याला मी माती लावायची होती ना, तेवढी माती लावली.
हां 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 लावली का?
हा हा झालं म्हणलं मग चला आबाच तेवढं नेऊन द्यावा.
हा तो झाला ना. हा अरे की
आणि आणि मग हे काय करू राहिला तू?
हे कोक्या नाही ना सारी कपची पातळ केले काय म्हणते त्याला हे?
हा मका मग ते टोपून घेऊन राहिला.
मका हा जागी जागी टोपून घेऊ म्हणलं म्हणजे याच्या बरोबर ती येऊन जाईल लगेच.
हा आणि त्याच्यात आहे ना तू फवारणी केली असती ना ते ते पाखराही बसले नसते ना, आळाही आल्या नसत्या.
त्याच्यामुळे मग हे आता हां मग लगेच राहत ते असं नाही ना.
हा बंद होते, खात नाही ना, वास येत त्यांना, मग त्यामुळे जमून जात ते.
हां हां काय नाही आता मला माहीत नव्हतं काही गुंठ दोन गुंठे.
अहो ते मी काय केलं, आपले कृषी अधिकारी बी बी साहेब आहे ना, त्यांनी मला ते दिलं होतं ते.
हां हां असं आहे का?
हा मग त्यामुळं ते जमून गेलं.
आता काय आता माझ्या गुंठा राहणे म्हणलं कुठं आणता काय करता
अहो हा पण मग रोगर बिगर द्यायचं ना मारून.
असं आहे ना.
हा
जाऊ द्या दुसऱ्या बारी मारी तुम्ही आता.
मग हे तुमचं तुमचं ताब्यात धरा, परत म्हणलं नको.
हां हां नाही नाही चला आता आला किती दिसतं एवढा इथं समराव राहू द्या इथं खिचत तो.
हा
चाल चहा बी घेऊ चाल चाल घे घे तिकडे सगळंच घेते आता.
चला चहा घेऊ मग. बरं बरं चला.
क्लिअर आहे मोड बीड नाही ना?
हा नाही नाही ओके ते आहे का चाक बिंग आहे का तर तरड बिंगत आहे.
हां हां काय नाही अरे लय मागत आहे साडेपाच हजार रुपयाचं आहे ते.
हा, बरं बरं चला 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 चला.
हा चाल चाल चहा बी घेऊ.
ला ला ली ला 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 ली ला ला ला. काय रे,
काय ना हो?
इकडे काय करतो मग रस्त्यावर?
ते एका जणाची वाट पाहू राहिलो, थोडं काम होतं एका जणाकडं. तो बी आहे ना अजून.
वा, एवढं काय महत्वाचं काम रे तो
ते पैशाचं काम होतं थोडं.
पैशाचं?
हा ना, दोन हजार रुपयाची गरज होती. तू करतो का?
काय?
दोन हजार रुपयाची अडचण होती थोडी.
अरे भाऊ, काय सांगावं आता तुला, मग आहे ना नाकी नळ आली, मी लोकांचे पैसे देऊ देऊन तुला कुठून देऊ आता?
यायला मग मला वाटतं देशील मला दोन हजार रुपये. तुझ्याकडे जाणार होतो पण मग तू भेटला रस्त्यात.
अरे पण मी लोकांचे देऊ देऊ परेशान झालो आता, काय लयच परेशान झालो मी.
हा का?
हा,
हा, मग दोन हजार रुपयाची गरज राहिली मी तुझ्याकडेच.
त्याच्यामध्ये सावकाराकडून पैसे घेतले होते, मग ते आप्पाना सावकाराला पैसे दिले, त्याच्यामुळं थोडं नील आलो मी.
हां,
हा, वावरात गेलतो, ते खत टाकेल होतं, दोन चार ट्रिपा टाकले होते.
कोणीकडे वावरात गेला काय? हा हा हा.
म्हणलं आता पांगून झालं, चला म्हणलं घरी जाऊन यावं म्हणलं, आता जेवण बिवण करावा.
हं. हा का? अरे मग दोन हजार रुपये तेवढं करणार राव, काहीतरी कर ना, तुझ्याच भरोसे रे बुवा आता.
नाही भाऊ, आपल्याकडून तर होणार नाही भाऊ. ते आबाना आहे ना द- सावकाराचे पैसे दिले, त्याच्या त्याच्याहून बी काय आमचे राडे सोपं आहे का ते?
हां हा, मग नाही होणार.
नाही गाड्या, आपल्याकडून होणार नाही. कसं आहे, तुला हा म्हणायचा आज आणि नाही दिल्यावर तू म्हणशील न्यायला रे भाऊसाहेब चाटगा आहे. तू कोणाला तरी फोन करून पाहणार रे. आता मी मीच नंगा आणि नंग्याच्या ठिकाणी नंगाच भेटला, तू काय करणार त्याला आता?
ते एक जोडीदाराची वाट पाहत होतो. ते आहे बाबा म्हणलं तर दाखवून पाहावं शब्द. आता असं आहे, लय अडचण आहे. एक जणाला ना वाट पाहत होतो एक जणाची, पण तो काही येईनाच.
हा नाही
तेवढ्यात मग तू दिसला. हा ना, म्हणलं मग तू तरी काम करशील बुवा असं वाटलं तुम्हाला.
नाही यार, आपल्याकडे तुला काय सांगावं, मीच काम कोणते करतो शेतीतले. मी बाहेर असल्यावर माझ्याकडे राहते दोन तीन हजार, पण बाहेर जाऊनच नाही देत. सगळं शेतीतच, मला शेतीतच मी.
काहीतरी करावं लागेल मला जोडीदाराचं.
तू आता काय कर, कोणाला तरी पाय, माझ्याकडे तर काही भेटणार नाही भाऊ.
काय वाटतं बरं, कोणाकडे भेटते बरं दोन हजार रुपये काम कोणाकडून गावात?
आता मी आहे ना गावात ज्यादा आहे ना हिंडत नाही. आता तू कसं आहे फिरत्या डावऱ्यावर आहे, मला काही हिंडायला चान्सच नाही.
हा ते आहे.
दूध टाकलं म्हणजे घरी, घरून डायरेक्ट रानात, मला कुठं जाताच येत नाही. तू त्या पद्धतीने पाय, कोणीतरी फोन करून पाय मित्रा बित्राला, त्याच्याकडून घे, तू ॲडजस्ट करून घे काम.
हा ना, कोणाला तरी फोनच करायला लागेल पाहता. मला वाटतं तोय खूप भेटते म्हणलं.
नाही गाड्या, मी आहे ना जातो भाऊ, माझ्याकडे काही पैसे भेटणार नाही.
नाही का?
कसं आहे, तुला हा म्हणायचं न मग येऊ का मग मी?
चल पाहतो मग मी कोणाकडे तरी.
हा कोणाकडे तरी पाय, जाऊ का मग? चालेल ठीक.
हा पाहतो मग, जोडदार येऊच राहिला तो, येत म्हणतो येऊ.
हा पाय पाय फोन करून पाय, जोडीदारला बोलून पाय.
हा ना, तो म्हणला आता येतो, पण मग आता पाहतो त्याची वाट मग काय.
चाल चालेल चालेल.
ना ना.
दिवाळीची अख्खी साफसफाई मी केली. सुनबाई मला एक हात म्हणून लावू लागले नाही घरातल्या कामाला. एक कामाला हात लावला, एका कामाला म्हणलं तरी तिने हात लावला नाही. मी हाय एकटी घरातलं काम करायला. सगळे कामं करून करून नुसतं दम फाटून गेलाय माझा. ते करण तेवढं कमीच पडतंय घराला. करा तरी कवर आपण. उन्हाने एक कहर केलाय, मरणाचं ऊन पडतंय.
ना घरी जातो आता, सगळं काम आवरलं, जेवण बिवण करतो, मग दुसरे कामाला उद्योग पाहतो आता दुसरे कामाचे. नानीच काय चालू आहे काय नाही, काय चालू आहे नानी? हे
हे काय दिवाळीचं काम चाललंय घरातलं, साफसफाई करायची चालली घरातली.
दिवाळीचं दिवाळीची काय गोधाड दूर राहिले काय?
हा ही काय गोदाड धुतलेल्या दिसतात का तुला? ही बघ इथून तिथून सगळ्या गोदाड्याच आहेत आता.
हा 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 असं आहे का?
हा
आणि कुठून धुवून आणल्या?
कुठून दूर आल्या? खालच्या वड्याला नेलेत मी डोक्यावर.
आणि आबा नव्हते का संग?
आबा नव्हतं संग आणि कोणच नव्हतं संग.
का बरं?
आता का बरं म्हणलं, आता आबा गेला असत्या रानात, तू बी गेलता कुठं रानात, रानातच आलेलं दिसतंय खोरं दिसतंय म्हणलं.
हा हा रानातून चालू.
आणि तुझी बायको झोपली घरात, मग आता काय करणार, एकटीलाच करायला लागतं ना.
झोपली आता ती, मग तिला झोप आली असेल म्हणून झोपली ती.
हा झोपली झोपली, खरंय तुझं, झोपू दे तिला. तिला तरी काय म्हणायचं, तिला झोपाय कधी भेटायचं. हा
जाऊ दे आता, काय करा तुम्ही बरं का, आता तुमचे हे उद्योग चालूच राहील.
हम्म हा
तुम्ही मला आहे ना आता वाढून द्या.
वाढून द्या, जेवाय वाढून द्या.
हा जेवायला.
होय बरं आता सगळं ठेवते आणि तुला आधी जेवाय वाढते का मी?
हा मग
तुझी बायको घरात झोपली, तिच्याकडे जेवाय घे, मला बघू दे काम माझं.
जाऊ द्या, झोपून द्या आता, ती थकली असेल ती काम करू करू.
अरे तिने एक सुद्धा काम केलं नाही घरातलं अजून, सकाळपासून मीच करते या.
आता तुम्ही काय एवढ्याच गोधाडे धुतले, आता तिनं घरातलं पाहिलं असेल ना.
एवढं सगळ्या अख्ख्या घरादाराच्या गोदड्या धुतल्या ते. घरात आपल्या माणसं किती आहेत माहिती आहे ना?
माणसं आहे चार पाच जणांचे, आपण किती घे.
आणि मग चार पाच जणांच्या काय थोड्या झाल्या वय. काय करावं या माणसाला तर.
मग आता तुम्ही काय करता मग, तेवढं द्या ना मला वाढून, का जाऊ मी?
जा तू घरात, जा जा घरात, बायको पण घे जेवायला, मला बघू दे कामधंदा.
हा
ती आहे ना घरामध्ये, हा तुझं तू हाताने घे, जा बरं तू इथून.
आता ती झोपेला असेल, तुम्ही द्या.
ती झोपली असन, उले उले पायाचं झोपले असन घरामध्ये, बघ की तिच्या नादा काय म्हणतात ना, तिच्या पा हाताने खाणारा तू बी. जा घरात तुझं तू, बघू दे मला.
मी माझ्या हाताने घेऊ का मग?
हा घे जा, बघ जा हाताने घे.
बरं चालेल, मी माझ्या हाताने घेतो, मग पाहतो मग सगळं.
मला माझं काम पडलं तर ह्याला पडलंय जेवाय वाढायचं. काय करावं आपण तरी.
बाई तर पांघरून घेऊन झोपली पार. सोना पांघरून घेऊन झोपली वय तू तर.
काय? हा, दुखतंय माझं किती डोकं.
दुखतंय चांगली हवेला येऊन पडली आणि मग ती दुखत आहे माझं. काय तुला आता बोलावं, माझं तू डोकंच चालना नाही.
गोळी खाल्ली, गोळी खाल्ली आत्ताच मी.
गोळी खाल्ली का?
हा, डोकं दुखतंय खूप किती पण.
कशाला झोपली इथे? तुला काहीच वाटत नाही का?
हो आत्या, माझं खूप डोकं दुखतंय.
डोकं दुखतंय तुझं?
हो, म्हणून झोपले मी. मला काय हौस आहे का? थोडं जो डोकं तरी चोपून द्या माझं.
मी डोकं झोपून द्यायचं तुझं? अगं तुला काय लाज बीज वाटते का नाही काय?
हा, द्या ना.
इथं माझा हातपार मनगट मोडायला लागली गोदड्या धुऊ धुऊ आणि माझं डोकं दुखतं आणि चोपून देता का?
माझं पण डोकं दुखतंय खूप, म्हणून म्हणते मी तुम्हाला.
तुझ्या पुढं ना आता काय म्हणतात ना, डोकं आपटून घ्यायची वेळ झाली माझी, दुसरं काय नाही बघ आता. इथं मी काम करते, माझं मनगट ही बघ इथं फार सूज आली मला, त्यांनी गोदड्या धुऊ भांडी घास म्हणलं तर भांडी घासायला सोडली आणि इथं येऊन झोपली.
काय करते मी तुम्हाला एवढं?
मला वाटलं तिकडं मागच्या दाराला भांडीच घासत बसली, तू इथं पांघरून घेऊन झोपली पार.
अहो खूप डोकं दुखतंय, मग मी तरी काय करू बरं? मला म, काय हौस आहे का झोपायची?
हा गोळी खावा, करू लागाव, मदत करावं जरा. मी म्हणते काय केलं मग काय बिघडतोय का तुझं?
गोळी खाल्ली मी तेव्हा झोपले होते, म्हणलं थोडं आराम वाटन. मग घासते ना भांडे मी.
गोळी खाल्ली, मला काय जीव आहे का नाही? हा हा मला बी जीव जा ना ग.
हाय तुमचा पण जीव आता, पण माझा पण जीव एवढाच आहे ना.
ते म्हातारं ते तिकडं जाऊन बसतं रानामध्ये, ह्याच्यामध्ये करत बसतं. तुझा नवरा तर काय काहीच कामाचा नाही बाबा, कधीच काय का कामाला हात लावत नाही घरातल्या, गुराच्या नाही ना मग घरातल्या कामाला तो.
आता मी नाही करत का? स्वयंपाक ते करते सगळं, पण आता आज डो डोकं दुखतंय माझं, म्हणून हे म्हणलं द्या ना थोडं चोपून माझं.
हा हा तुझं डोकं मी चोपून देते. नवरा आला ना त्याला म्हणायचं पायाने चोप डोकं माझं.
काय हो तुम्ही माझ्या तीनदा तीनदा नवऱ्यालाच म्हणतात, असं काय करते ते? काय वेगळं करतात का काही?
वेगळं करतात का काय?
हा.
तुझा नवरा कधी काय कामाला तर हात लावित नाही. तू नवऱ्याची लय बाजू घेते, तुला काय वाटत नाही का नवऱ्याची बाजू घेताना?
हा.
नवरा इतके कुटाने करतो, मिटवायला आम्ही इथं.
मग आता घरचेच मिटवत असतात का बाहेरचे मिटवत असतात घर?
होय, एकदा केल्यानंतर माणूस मिटवतो, थोडाफार मिटवतो दहा वीस हजाराचं, लाखानीच फार.
मग
हा लाखानीच पैसे उधळायचं कुठं काय हिशोब तरी नाही कुठं, काहीच नाही.
मग ते घरातच आणत असते ना, मग बाहेर थोडी काही करतात ते.
तुला काय वाटतच नाही म्हणजे मग?
हा हा, काही वाटत नाही मला. माझ्या नवऱ्यावर नुसते आरोप करताय तुम्ही, दरवेळेस ऐकते मी.
म्हणजे आम्ही तुझ्या नवरा आरोप घेतोय म्हणजे मीच आरोप घेते म्हणायचं, असं म्हणायचं का तुला?
हा मग.
तुला लय त्वरेने बोलता येतं का नुसतं?
मग काय तर.
जीव काय म्हणतात ना, ईदभर जीव आणि हातभर बोलणं तुझं.
मग काय मी काय आता बोलायचं पण नाही का?
हा बोलायचं ना, तुला बोलण्याशिवाय येतच काय नाही तरी दुसरं.
बोलायचं नाही का आता मी?
हा तू बोलण्याशिवाय करते तरी काय मला?
हा, मग काय करू? हा हा, काही करत नाही मी.
हा कामाला तर कुठल्या हात लावू लागत नाही माझ्या.
हा हा, अजिबात नाही, सगळं तुम्हीच करतात.
तू तू ना जास्त बाजल बाजल नको तुझं बोलू मला आता.
स्वयंपाक ते मी नाही करत का? कोण करतं?
तुला आबाला येऊ दे संध्याकाळी, तुझ्याकडे आबाकडे आबालाच सांगते तुझं.
हा हा, द्या आमचं वेगळं वाटून, राहू आम्ही कसं पण.
होय, तुला वेगळं वाटायची गडबड झाली का म्हणजे?
हा हा, द्या. तुमचं लय दरवेळेसच हे ऐकून घेते मी.
तुझं तुझंच ऐकून घेते मी दरवेळेस, मी तुझंच ऐकून घेते की वेगळं वाटून पाहिजे, वेगळं वाटून पाहिजे, तुला वेगळंच वाटून पाहिजे का?
हा हा, द्या द्या.
तुला एक चरा चरा करते का पन्नास वेळात म्हणते दे वाटून दे वाटून, तुला एक दिवस वाटूनच पाहिजे का?
हा हा, द्या वाटून काय अं, हा, आम्ही काय करून दाखवणार नाहीत काय आम्ही?
तुला वाटूनच देते एक दिवशी, मी बी बघतेच काय करून.
हा, कुत्रे पोट भरविते तसेच आम्ही तर माणसंच आहेत ना.
होय तुम्ही माणसं इथं तुला नीट भांडी घासता येणार घरातले अजून नीट नाटकी, तू लागली करून दाखवायला.
मग दरवेळेसच चालतंय आमच्यावर बोलतात नुसतं. हा हा, आम्ही सगळं करून दाखवू.
काय करून दाखवणार आहे का तू?
भांडे घासू, सगळं करू आम्ही, स्वयंपाक करू, सगळं करू.
हो करतोय संसार, बघतेच मी बी तुम्ही संसार कसा करता येते.
आम्ही आमचा संसार करू. हा हा, करू. तुम हा हा, करूनच दाखवू आम्ही पण तुम्हाला.
येऊ द्या आबाला संध्याकाळी, तुम्हाला वाटूनच देते मी बी आज.
हा हा. हा हा, द्या. तुम्ही किती दांड आहेत, मी त्यांच्यापेक्षा जास्त आहे. मी पण आता झोपूनच राहत असते, वेगळं पण होऊनच दाखवीत असते.
सगळ्यांना चाल आला का?
चला.
काय आणलं आणलं होतं इकडे आणलं का?
आणि मग तू कुठं ठेवू तिकडं?
आधी पडू तिथं रे, एवढं काय लांब लांब मला वाटतं दिला तर पाटा टाकू तिथं खाली.
नाही नाही, आता ते जपून ठेवायचं म्हणल्यावर.
हा पडू दे पडू दे पडू दे ते पडू दे. हा बैस. अरे पडू का आता घरची काय काय चालू आहे काल नाटक
बरं आता खुशाल आहे ना सारं?
काय खुशाल भाऊ चालूच आहे कच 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 काय सांगू तुला पाड्याला एक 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 लाबडा
आता पोरं चांगली करते झाले, सारं झालंय.
काय त्या भावचे एक एक दिवस जीवाला मग काढ काढ तुझं.
काय झालं?
चहा घेऊ आपण, चहा काय सांगू तुम्ही आता मला का बरं घेतला ना थोडं थोडा.
कशाला चहा करा सांगा. आपण आनंद गेलतो, आता काय ऊन ऊन झालंय.
बरं बरं बरं. ए लक्ष्मी आहे का घरात?
काय हो?
अरे सकाळ आले, चहा कर ना आम्हाला दोन कप.
चहा करू होय.
हा
हा करते की.
काय काय लय लय तोंड सोडलं काय झालं मग?
नाही काय कुठं काय झालं तेव्हा?
मग लय टेन्शन मध्ये दिसू राहिली
नाही काय नाही टेन्शन मला मला टेन्शन टेन्शन असतं.
मग काय तर
आता कशाचं म्हणलं काय सांगायचं?
काय सगळं घे ना नुसती लावून जाते बा काही कामात दामात द्यायचं काही सोडून की काही असं काही तसं.
आता कसं आहे, बाया माणसाचं कोणत्याही गोष्टी काही सांगत काही नाही सांगत, पण आता तिच्या मनात काय असेल ते तुम्ही ओळखून घ्यायचं ना थोडंफार.
हां अरे पण तिला काही सोडून दिलं पाहिजे, काही हे केलं पाहिजे. काय माहिती तुला तो काय म्हणणे?
काय नाही म्हणणार आता काय सांगतच बसू का सगळं?
हां
हा सगळं सांगत बसायचं का माणसाने की बाबा घरातलं हा काय झालं नाही झालं सगळं सांगत बसत असेल.
अरे पण थोडं थोडं ॲडजस्ट करत तो, ॲडजस्ट करायला काय अडचण तुला?
मला फक्त ऍडजस्ट करायला ठेवलंय तुम्ही चहा पाणी करायलाच.
हां बरं मग काय तो काय म्हणणं आहे नेमकं?
नाही काय करते चहा करते.
हां तू आहे ना आबा.
अरे आबा, तू बाया माणसं मनातलं थोडं ओळखीच आहे ना,
अरे काय ते पोरगं दिसतो आम्हाला आहे ना, ती पोरगं ती सून ती आली जशी आली ना हिचं दुखू दुखू आणि हिची झोपून राहती, नुसती दुखू दुखू आणि झोपून राहती. आणि हिच्या त्या दोघे सासूचं आहे ना अजिबात तटच मेळ लागणार रे, अजिबात मेळ लागणार.
काहीतरी जुळून मिळून घ्यायचं करून.
काय जुळून मिळून जाणार काय जुळव भाऊ, चार वर झालेले जुळून जुळून तुम्ही तर खरं झालं काही कामात धामाचं का सांग तरी भाऊ काहीतरी नेमकं काय करावं म्हणून.
मग मी एक सल्ला सांगू का? त्यांना वायलीच काढून दे ना मग.
अरे कसं रे वायली कसं काय वाढून जातो मला नेमकं सांग बरं, वायली कसं काढायचं?
चढ अंगावर पडले पाहून घेतील ते.
अरे तो म्हणणं बराबर आहे.
नुसतं म्हणतात ती वायला काढून देतो आणि वायला होतो म्हणून, ती दोघं तशीच म्हणतात नुसते आम्हाला वायला होतो, पण होत तर कधीच नाही.
हां हां अरे नाही जमत वायली येऊन काय करती, त्या पुरीचा जीव एवढा एवढा, एक तर त्याचं लग्न होत नव्हतं आणि लग्न विकून
हा ती काय म्हणतात ना जीव एवढा एवढा आणि बोलणं एवढं एवढं.
हा ते तसंच राहतं, एक हात लाकूड नऊ हात ढपली, समजून घ्या जाय थोडं. तू तू समजितच नाही मग काय करणार आहे?
तेच म्हणलं.
हा बा मला काय म्हणतं त्याच्या बायकोचं सतत दुःख दुःख राहते काय. एक तर आम्ही एक तर पोरगी लय ठिकाणी पाहिली सखाराम, पोरगी भेटत नव्हती, तिच्या आईवर भेटले वाले त्यांनी आम्हाला पण सांगितलं माझ्या लेकराला काम होणार नाही, ती तिच्या पद्धतीने जेवढं काम होईल तेवढं करीन साऱ्या.
हा हा म्हणून माझ्या डोक्यावर आणून बसवलंय बे.
अरे तसं नाही बाई, म्हणून आम्ही तू आबरा गडी माणसं काय बोलले बोलले तुला माहिती आहे का?
नाही तेच म्हणलं काय म्हणून माझ्या डोक्यावर आणून बसवलं का तुम्ही?
नाही तसं नाही आहे, काय होतं आहे ती बारीक आहे, थोडं समजून घ्यायला पाहिजेत.
डोकर नाही बसवलं.
पण नसलं समजत त्यांना देवायला तर अंगावर पडले करते ना.
अहो पण जीवामानाने तरी काम करावं ना, भांडी धुणं करावं, काय करावं, बाकीचं तर येत आहे ना, मोठे मोठे कामं नाही येत तर नका करू द्या.
हं
मी म्हणत नाही मला करच म्हणून, पण येतं तेवढं तर करावं ना.
करते ना रे, करते ना तू कनी थोडी थोडी आता.
तुम्ही असते का घरात बघायला?
हा मी नाही राहत म्हणा.
हा, कधी असता का तुम्ही घरात? गाव झालं की घर आणि घर झालं की गाव आणि रान झालं की घर.
अरे पण मी जरी गाव झालं घरात असलं ना तर तू आहे ना घरामध्ये. सून हे लेकीसारखी सांभाळायची असती, सुनाला हे लेकीसारखं प्रेम द्यायचं असतं.
हा.
लेकीसारखं जीव लावलं ना तर ते शाबूत त्यांना आईबाबा ध्यान ते करत असती. आणि तू जर सुनावर जर सारखी खोसा खोसा करत राहील तू को तू होणार नाही का कधी? तू कोणी सून झालेली नाही का मग?
हा होय. म्हणजे मी एवढं सुनाला जीव लावून बी तुम्ही मला म्हणता का होसक होसक करते असं त्यांच्यासमोर मला असं म्हणता का तुम्ही?
अरे ते मला ते नाही म्हणायचं. अरे आपलं म
आपण घरची माणसं आहे, काय बोलले तरी काय अडचण नको, राग मानू नको.
आपल्याला म्हातारपणाला तेच जीव लावणार आहे, दुसरं कोण लावणार आहे आपल्याला?
हा होय.
आपलं आपण म्हातारे झालो. तू सांग उद्या तू जर तिला आज जर प्रेमानं जर बनली बाई असं बाई तसं बरं, ती तुला आत्या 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 आमकं फलणं बिसणं ती ध्यान येईल. आणि तू जर तिला आता पण जर हुसकत जर राहिली तर ती आपल्याला आहे का ज्या टायमा आपलं दुःख खूप का त्या टायमाला ती का तू तेव्हा वागे चर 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 करत होती हात मार. म्हणजे मग असं होतं रे, सुनाला कधी आहे का लेकीसारखं जीव लावायचा
अहो सकाळपासून डोकं दुख डोक्याने बारा जीव चाललाय माझा. चहा सुद्धा कप भरून कर म्हणाल ना की चहा देऊ का तुम्हाला करून आत्या, डोकं दुखतंय तुमचं, गोदड्या धुवून धुवून तुमचं डोकं दुखायला लागलं असेल पार.
तिचं. अरे
विचारा ना सुद्धा मला साधील कोण. आणि तुम्ही आले की माझ्यावर तापले परत.
विचारते, अरे तसं नाही विचारते विचार. बरं मग काय करायचं? एक एक घाव दे दोन तुकडे करायचं का? तो म्हणणार असला तर बोलू दे आणि लगेच एक घाव दोन तुकडे जाऊ दे म्हणतो मग.
त्यांना तात्पुरतं करून पण वायली काढून द्या, म्हणजे थोडे सरळ होते.
हा जाऊ दे म्हणतो मग. तो तो म्हणणं आहे ना ना
चार दिवस का होईना, म्हणजे मग सरळ व्हायला तरी कमीत कमी दिवस लागतात का नाही माणसाला?
हा,
करून पाहिजे तसं करून पाहिजे का?
स्वतः स्वतःच्या अंगा जर अंग काम आले ना मग कळतं माणसाला.
असं आहे ना, करून पाहिजे का मग तसं?
हा, बघूच करून चार दिवस आपण बी.
नाही तर मग दिवाळी होऊ द्या, दिवाळी झाली हो करा.
हा हां हा मी काय म्हणलं का
हा, सणासुदीला ता ताटातूट नको लेकरांची.
हा त्यांना तुम्हाला बिन वे- जरा बरोबर वाटायचं नाही त्यांच्या बिन वा- वा- काय आबाने आम्हाला सांगू सुद्धा वायली काढून दिलं.
नको ना लेकरा कसं तरी. हा ना काय बाहेर काढून दिलं. हा असा विषय होईल ना.
हा
जाऊ द्या, दिवाळी झाली का आणि मग काय करू बाबा, भांडण मुद्दा येईन. दिवाळी झाली का मग ओवळी येईन ना, मग ओवळीला काय करू तिकडे तिकडे काढून देऊ, तिकडे काढून देऊ.
हम्म, हम्म.
आणि मग काहीतरी बोललं का मग तिथे भाऊ तिला बोललेलं नाही रागत, ती म्हणते मला यायचंच नाही आणि येऊच नको म्हणायचं. आणि मग भाऊजीला पाठायचं आणि भाऊजी गेला का मग आजच्या टायमात काहीतरी गडबड करून आयडिया करून वा करून देऊ. जमन ना बासं?
हा तसं म्हणून
तुमचं बी खरं आहे ते.
हां
सणासुदीचं नको त्यांना वायाला टाकायला, काय आपलं करू तसं तर करू.
हा सांगतो काय. हा घेऊ कसं तरी करून. चल जाऊ दे बरोबर.
ठीक आहे, करते मी चहा तुम्हाला.
हा कर बरं चहा कर दोन कप आणि लई लोक लोड नको घेऊ.
नाही.
आईला भाऊ ही बाय आहे ना सदाच आहे का सदा टेन्शनमध्ये, सदा टेन्शनमध्ये.
तसं कसं आहे, तिला वाटतं माझं नवीन लग्न झालं, हां मग ते सारं माझ्यावर लुटी दे, पोरं माझ्यावर लुटी दे, सारं माझ्यावर लुटी दे.
हम्म हम्म अहो तीच करू राहिली, आलं तर साखं काम ती करू राहिली.
बरोबर आहे ना?
त्या पुरीचं दुखाचं ती नाही तर भावशा तू तिकडंच ही बा इकडं तो बोंबलं तुला अहो दोन दिवसापासून ते नदीला खडकीला जाय गठुडी घेऊन, खडकीला जाय गठुडी घेऊन, याची गोधड्या दोन दिवस धुतल्या, त्या गोनपरा गानपरा दोन दिवस धुतल्या.
बाया माणसाला आहे का हे सणासुदी क करतेच बाया, त्यांना बरोबर वाटत नाही घरात.
हा नाही ना, तिचा पण जीव फार मरणी घातलाय आणि तिला काय वाटतं हिनं काहीतरी करावं.
हा. आणि मग सकाळी भाकर खा पोटाला घेतली तर घेतली, नाही तर तसेच.
नाही ना, मग तिचं काय झालं एवढं तर आणि हा तळतळी आणि काय घांगरली सर्दी पडसं डोकं हातपायचे दुखायला लागले.
मग ते तिच्यामुळे त्याला तळतळी येते तिला. हा.
वातावरण तर साथ बदलली ना, वातावरण साथ दुखणे साथ चालू आहे आणि त्यात आणखी हे दुखणं वाढलं.
आणि ते सा वातावरण तसं नाही ना. हा.
जाऊ द्या.
आणि या दुखण्यामुळे तिला ते, थोडं वाटतंच, चिडचिड होतीच माझ्या जीवात.
अरे कसं राहत सकाळ. हा.